नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, सध्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं छावा चित्रपट राज्यामध्ये प्रदर्शित झाल्याच्या नंतर छावा चित्रपटाने ज्या पद्धतीनं कामगिरी केली, त्याच्यानंतर राज्यभरामध्ये औरंगजेबाविषयी ज्या पद्धतीने एक संतापाची लाट राज्यामध्ये उसळलेली आहे, त्या लाटीचं रूपांतर आता औरंगजेबाची जी कबर आहे छत्रपती संभाजीनगरमधील, ही कबर महाराष्ट्र राज्यातून उखडून टाका, हटवून टाका अशा पद्धतीचं आंदोलन आता राज्यामध्ये सुरू होत आहे. या चित्रपटाच्या रिलीजच्या नंतर ज्या पद्धतीनं त्याचे पडसाद उमटत आहे, राज्य सरकार सुद्धा बहुतांशी राज्याचे मंत्री जे मुख्यमंत्री असेल, बरेचसे मंत्री असेल, या सगळ्यांनी आपापले मत व्यक्त केले आणि औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्राला लागलेली कलंक आहे, त्यामुळे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात असू नये, ही काढून टाकण्यात यावी अशा पद्धतीचे वक्तव्य आपल्याला केलेले बघायला मिळते. परंतु या व्हिडिओमध्ये आपण औरंगजेबाची कबर खरंच काढता येते का, याला कायदेशीररित्या जर काढायचे असेल तर काय प्रोसेस आहे, आणि जर सगळे जर सरकार, राज्य सरकार म्हणत असेल की औरंगजेबाची कबर नसायला पाहिजे, औरंगजेबाची कबर काढून टाकायला पाहिजे, तर मग राज्य सरकारच या कबरीला छत्रपती संभाजीनगरमध्ये SRPFचं आणि पोलीस प्रोटेक्शन का देते, असे असंख्य प्रश्न तुम्हाला पडलेले असेल. तर याच व्हिडिओमध्ये आपण कायदेशीररित्या औरंगजेबाची कबर काढणं शक्य आहे का, पोलीस संरक्षण राज्य सरकार त्यांना का देते, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. बघा, औरंगजेबाची जी कबर आहे त्या कबरीला एका विशिष्ट कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे. बघा, एक आमसर नावाचा कायदा आहे, या कायद्याचं संरक्षण या कबरीला मिळालेलं आहे. हा कायदा काय बघा थोडक्यामध्ये, हा कायदा आहे प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा 1958. म्हणजे हा जो कायदा आहे याला इंग्लिशमध्ये the ancient monuments and archaeological sites and remains act 1958 असा हा कायदा आहे. या कायद्यामध्ये जेवढे काही ऐतिहासिक स्थळ असतात, ऐतिहासिक वास्तू असतात, अशा सर्व ऐतिहासिक वास्तूंना एक प्रकारचं संरक्षण दिलं जातं, ASIचं संरक्षण दिलं जातं आणि या कायद्याच्या अंतर्गत त्यांना संरक्षण मिळतं. त्या सगळ्या स्मारकाची प्रोटेक्शन करण्याची, संरक्षण करण्याची जबाबदारी त्या त्या सरकारवरती असते. त्यामुळेच औरंगजेबाच्या कबरीला सुद्धा या कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे. त्याच्यामुळं ह्या कबरीला कायदेशीररित्या सध्या तरी जोपर्यंत या कायद्याचं संरक्षण त्या कबरीला आहे तोपर्यंत तिला कोणीही हात लावू शकत नाही. जर असं जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांवरती या कायद्याखाली गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात आणि दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे या कायद्याखाली दाखल होऊ शकतात. तर मग अशा पद्धतीनं त्यामुळे ह्या कायद्याचं संरक्षण असल्यामुळे राज्य सरकारला नाविलाजाने औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणं भाग पडत आहे. भलेही त्यांना वाटते की ही kabar महाराष्ट्रात नसावी, तरीही राज्य सरकारला नाविलाजास्तव हा केंद्राचा कायदा असल्यामुळे राज्याला त्या प्राचीन स्थळाचं जे की त्याला या यादीमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे या औरंगजेबाच्या कबरीचं त्यांना संरक्षण करावं लागत आहे. तर मग आता जर खरंच जर सरकारने मनावर घेतलं तर औरंगजेबाची kabar महाराष्ट्रामध्ये कायदेशीररित्या काढता येते का? तर ह्याच कायद्याच्या कलम 35 मध्ये या संदर्भामध्ये तरतूद तुम्हाला बघायला मिळेल. या कायद्याच्या 35 कलमामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की जर एखादी प्राचीन वास्तू जर केंद्र सरकारला वाटत असेल की ही प्राचीन वास्तू आता या वार्षिक स्थळामध्ये किंवा या प्राचीन स्थळामध्ये ठेवायची नाही, अशा परिस्थितीमध्ये तिला या कायद्याचं संरक्षण काढून घ्यायचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. केंद्र सरकारने या संदर्भामध्ये जर एक नोटिफिकेशन काढली की या या ऐतिहासिक स्थळ किंवा प्राचीन स्थळ किंवा औरंगजेबाची kabar, या कबरीला आता या कायद्याचं कुठलंही संरक्षण राहणार नाही, आणि जर त्यांना ह्या यादीमधून जर काढून टाकलं तर मात्र या कायद्याचं जेव्हा केव्हा जर या कायद्याचं संरक्षण काढून घेतलं तेव्हा मात्र राज्य सरकारला ती kabar काढण्यासाठी कुणी रोखू शकत नाही. राज्य सरकार ती kabar काढून टाकण्यासाठी सक्षम आहे. अशा पद्धतीने जोपर्यंत या कबरीला केंद्र सरकारच्या या कायद्याचं जो काही प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे अवशेष कायदा 1958 आहे, या कायद्यात जोपर्यंत संरक्षण आहे तोपर्यंत कबरीला कुणी हात लावू शकत नाही आणि त्याचमुळे राज्य सरकार तिला आज रोजी संरक्षण देते. परंतु हा संपूर्ण अधिकार केंद्र सरकारला आहे. याच कायद्याच्या कलम 35 मध्ये कशा पद्धतीनं याला ऐतिहासिक जे प्राचीन स्थळामधून काढून टाकून नंतर त्याला राज्य सरकार याची kabar हटवू शकतं, अशा पद्धतीनं हे.